अशा तीन स्त्रियांनी श्रावणी सोमवारचा उपवास करू नये, अन्यथा पाप लागू शकते. नमस्कार मित्रांनो, एकदा देवी पार्वती भगवान शंकरांना विचारू लागते, प्रभू, आज मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचे आहे की शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम कोणते आहेत? अशी कोणती स्त्री आहे जी शिवलिंगाला जल अर्पण करू शकते आणि कोणती स्त्री आहे जी शिवलिंगाला जल अर्पण करू शकत नाही? कृपया मला याबद्दल माहिती द्या. त्याचबरोबर कोणत्या स्त्रीने श्रावणी सोमवारचे व्रत करू नये याबाबतीत माझ्या मनातील शंका देखील तुम्ही दूर करा. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, आज तुम्ही खूपच एक उत्तम प्रश्न विचारला आहे. शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे काही महत्त्वपूर्ण नियम असतात, ज्या नियमांचे पालन करूनच शिवलिंगाला जल अर्पण करायला हवे. जर एखादा व्यक्ती या नियमांचे पालन करत नसेल तर अशा व्यक्तीला महापाप लागत असते. मी असे घर सोडून निघून जातो. हे देवी, आज मी अशा तीन स्त्रियांबद्दल तुम्हाला सांगणार आहे ज्या स्त्रियांनी चुकूनही शिवलिंगाला जल अर्पण करू नये. अशा स्त्रियांना शिवलिंगाला जल अर्पण केल्याने कोणतेही शुभ फळ प्राप्त होत नाही. उलट जर ह्या तीन स्त्रियांनी शिवलिंगाला जल अर्पण केले तर यांना महापाप लागू शकते, कारण शिवलिंगच माझे साक्षात स्वरूप आहे. शिवलिंगाची पूजा करणाऱ्याचे मी सदैव रक्षण करत असतो. हे देवी पार्वती, शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम सांगण्यापूर्वी मी तुम्हाला प्रमिलाची प्राचीन कथा सांगत आहे. तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. जी स्त्री ह्या प्राचीन कथेचे श्रवण करते अशा स्त्रीला अनंत पुण्याची प्राप्ती होते. या कथेला जो पण मनुष्य लक्षपूर्वक ऐकतो आणि या कथेचा जो प्रचार करतो त्याच्या आयुष्यातील सर्व दुःखांचा आणि दारिद्र्याचा पूर्णपणे नाश होतो. देवी पार्वती म्हणते, हे माझ्यासाठी एक सौभाग्याची गोष्ट आहे. कृपया तुम्ही ही कथा सांगण्यास सुरुवात करा. मी ही कथा पूर्णपणे नक्कीच ऐकेल. भगवान शिव देवी पार्वती हिला कथा सांगण्यास सुरुवात करतात. भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, पूर्वकाळातील गोष्ट आहे. दक्षिण देशामध्ये एक अत्यंत शोभामय नगरी होती. त्या नगरीमध्ये शिवराम नावाचा एक ब्राह्मण निवास करत होता. शिवराम खूपच बुद्धिमान आणि शास्त्रांमध्ये, वेदांमध्ये पारंगत होता. त्यांनी वेदांचे खूप अध्ययन केले होते. त्याच नगराच्या शेजारी आणखी एक नगर होते. त्या नगरमध्ये केशव नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगी होती जिचे नाव प्रमिला होते. प्रमिला भगवान भोलेनाथांची खूपच भक्ती भावाने सेवा करायची. शिवलिंगाला जल अर्पण करणे आणि योग्य प्रकारे पूजा अर्चना करणे यानंतरच तिच्या दिवसाची सुरुवात होत असे. प्रमिलाने मनोइच्छित वर मिळण्यासाठी 16 सोमवारचे व्रत सुद्धा केले होते. केशवने खूपच प्रेमाने लाडाने त्याच्या मुलीला वाढविले होते. केशवची मुलगी अत्यंत सुंदर आणि गुणवान होती.
जेव्हा प्रमिला लग्नासाठी पात्र झाली तेव्हा केशवला त्याच्या मुलीच्या लग्नाची चिंता सतावू लागली. त्यामुळेच केशव त्याच्या पत्नीला म्हणाला, आपली मुलगी आता मोठी झाली आहे आणि म्हणूनच आपण तिचे लग्न लावून द्यायला हवे. तेव्हा केशवची पत्नी म्हणते, हे स्वामी, माझ्या दृष्टीमध्ये एक विद्वान ब्राह्मण आहे ज्यांचे नाव शिवराम आहे. मला वाटते की आपल्या मुलीचे लग्न त्याच श्रेष्ठ ब्राह्मणासोबत करण्यात यावे. शिवराम ब्राह्मणासोबत आपल्या मुलीचे लग्न लावल्यामुळे आपली मुलगी आनंदी आयुष्य जगू शकेल. केशव म्हणतो, तू अगदी योग्य म्हणतेस. मी सुद्धा शिवराम बद्दल खूप काही ऐकले आहे. आपण आपल्या मुलीचे लग्न त्यांच्यासोबतच करूया. मी उद्याच त्यांच्या घरी आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन जातो. त्यानंतर केशव मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन शिवरामच्या घरी जातो. घरी शिवराम त्याच्या आईवडिलांची सेवा करत होता. जेव्हा केशव शिवरामला त्याच्या आईवडिलांची सेवा करताना पाहतो तेव्हा त्याला खूपच आनंद होतो. तो विचार करू लागतो की हा ब्राह्मण पुत्र तर खूपच महान आहे. हा आनंदाने त्याच्या आई वडिलांची सेवा करत आहे. जेव्हा शिवराम पाहतो की केशव हे त्यांच्या द्वारात उभे आहे तेव्हा तो त्यांचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे ब्राह्मण देवता, तुमचे आमच्या घरामध्ये स्वागत आहे. मी तुमची कशाप्रकारे मदत करू शकतो? शिवरामचे आदरातिथ्य पाहून केशव अत्यंत खुश होतो. तो पाहतो की शिवरामचे घर अत्यंत पवित्र आणि स्वच्छ आहे. त्याच्या घरामध्ये सर्व नियमांचे पालन करून शिवलिंग स्थापित केलेला आहे आणि शिवराम या शिवलिंगाची नित्य नेमाने पूजा अर्चना करत असतो. यामुळे केशवची खात्री पटते की शिवरामच त्याच्या मुलीसाठी योग्य वर आहे. त्यानंतर केशव शिवरामला म्हणतो की आज मी तुमच्याजवळ माझ्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या मुलीसाठी तुमच्यासारखा चांगला माणूस कुठेही सापडू शकत नाही. शिवरामाचे आईवडील सुद्धा केशवचे हे बोलणं ऐकल्यानंतर प्रसन्न होतात आणि शिवरामला लग्न करण्यासाठी तयार करतात. त्यानंतर शिवराम सुद्धा लग्न करण्यासाठी तयार होतो. विवाहाचा मुहूर्त ठरल्यानंतर एका पवित्र ठिकाणी शिवराम आणि प्रमिलाचा विवाह सोहळा संपन्न केला जातो. प्रमिला अत्यंत गुणवान आणि चरित्रवान स्त्री होती. विवाहानंतर जेव्हा ती शिवरामच्या घरी जाते तेव्हा ती तिच्या नवरा, सासू सासरे यांची खूप चांगल्या प्रकारे सेवा करते. ती सर्वांचे मन जिंकते. त्यामुळे तिच्या सासरचे खूपच आनंदी असतात. प्रमिला नेहमी लवकर उठून घराचा अंगण साफ करायची, त्यानंतर घरामध्ये साफसफाई करायची व त्यानंतर ती आंघोळ केल्यानंतर ती नित्यनेमाने शिवलिंगाला जल अर्पण करायची व शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करायची. त्यानंतर पूजा घरात जाऊन पूजा करायची.
व त्यानंतर अन्न शिजवून त्या अन्नाचा प्रथम नैवेद्य ती शिवलिंगाला अर्पण करायची. त्यानंतर ती तिच्या नव्याला भोजन दिल्यानंतर स्वतः भोजन ग्रहण करायची. प्रमिलामध्ये एका पतिव्रता स्त्रीचे सर्व लक्षण होते. ती तिच्या नव्याला देव मानायची आणि देव मानूनच ती पतीची सेवा करत असे. तिने तिच्या पती व्यतिरिक्त दुसऱ्या पुरुषाबद्दल कधीच विचार केला नाही. ती नेहमी धर्माचे पालन करणारी आणि धार्मिक कार्य करणारी पवित्र स्त्री होती. तिने कधीही तिच्या आयुष्यात कोणतेही अशुभ कार्य केले नाही. प्रमिलाचा असा सात्विक आणि सरळ स्वभाव पाहून माता लक्ष्मी सुद्धा तिच्यावर प्रसन्न असायची, ज्यामुळे माता लक्ष्मी स्वतः तिच्या घरात येऊन निवास करू लागते, ज्यामुळे तिच्या आयुष्यात सुख समृद्धी अनेक पटीने वाढली. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, देवी लक्ष्मी त्याच स्त्रियांवर तिची कृपादृष्टी ठेवते ज्या स्त्रिया पतिव्रता असतात आणि ज्या सत्य धर्माचे पालन करतात. प्रमिलामध्ये ते सर्व लक्षण होते जे एका श्रेष्ठ पतिव्रता स्त्रीमध्ये असायला हवेत. परंतु हे देवी, पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की प्रमिलाने एक चूक केली, ज्या चुकीमुळे देवी लक्ष्मी तिचे घर त्याग करून निघून गेली आणि प्रमिलाच्या घरावर दुःखाचे ढग दाटले आणि तिच्या आयुष्यामध्ये फक्त दुःख, क्लेश आणि अशांतीच येऊ लागली. हे देवी पार्वती, ही त्या दिवसाची गोष्ट आहे ज्याच्या पुढच्या दिवशी श्रावण महिन्याचा प्रारंभ होणार होता आणि त्या दिवशी अमावस्या होती. तेव्हा प्रमिलाने जेवणामध्ये दुपारी कोशिंबीर बनविली होती, ज्यामध्ये धी, कोबी, कांदा यासारख्या गोष्टी होत्या. तिने बनवलेले हे भोजन खाऊन तिचा परिवार रात्री झोपी गेले. तिने जी कोशिंबीर बनविली होती ती अत्यंत स्वादिष्ट होती आणि त्यामधील थोडी कोशिंबीर शिल्लक राहिली होती. सकाळी शिवराम आणि प्रमिला जेव्हा उठले तेव्हा त्यांच्या तोंडावर रात्रीच्या कोशिंबिरीची चव अजूनही होती. त्यामुळे ती शिल्लक राहिलेली कोशिंबीर त्या दोघांनी सकाळी खाल्ली. मित्रांनो, असे म्हणतात की कांद्याच्या अतिसेवनामुळे माणसाचा कामातूरपणा वाढतो आणि आता त्या दोघांसोबत तेच घडले. सकाळी प्रमिलाचा पतीने प्रमिलासोबत संबंध स्थापित केला, ज्यामुळे तिचे शरीर अपवित्र झाले, परंतु तिचे मन सुद्धा कामाच्या प्रभावांमध्येच होते आणि त्यामुळेच ती तिचे नित्य नियम विसरून गेली. तिने नव्यासोबत संबंध ठेवल्यानंतर आंघोळ करताच शिवलिंगाला स्पर्श केला आणि शिवलिंगाला जल अर्पण केले, ज्यामुळे तिच्या शरीरामध्ये महामोह यांनी प्रवेश केला. प्रमिलाच्या शरीरामध्ये महामोहाने प्रवेश करताच भगवान भोलेनाथांनी क्रोधित होऊन प्रमिलाचे घर त्यागले. प्रमिलाच्या या अपवित्र अवस्थेला पाहून भगवान शिव त्यांच्या भक्तावर रुष्ट होऊन तिथून निघून जातात.
त्याचबरोबर प्रमिलाच्या शरीरामध्ये प्रवेश केलेल्या त्या महामोहाने तिला सर्व धार्मिक कार्यांपासून दूर ठेवले. त्याचबरोबर तिचे सर्व श्रावणी सोमवारचे पुण्य नष्ट केले. प्रमिला आणि तिच्या पतीने नकळतपणे कांदा आणि लसूण यांचे सेवन केलं होतं. त्याचबरोबर सोमवारी प्रमिलाने मिठाचे सेवन केले होते, ज्यामुळे तिचे व्रत सुद्धा विफल झाले होते. जे व्रत केल्यामुळे मनुष्याला महापुण्याची प्राप्ती होत असते, परंतु तिने नकळतपणे केलेल्या चुकांमुळे तसेच प्रमिलाच्या शरीरामध्ये वास केल्यामुळे तिची मती भ्रष्ट होते, ज्यामुळे याचा विपरीत परिणाम तिच्या पतीवर सुद्धा झाला. आणि एके दिवशी तिच्या पतीने प्रमिलाच्या मासिक धर्माच्या काळातच तिच्या सोबत संबंध ठेवला, ज्यामुळे प्रमिलाच्या शरीरामध्ये निवास करत असलेल्या ब्रह्महत्येच्या पापाने तिच्या पतीच्या शरीरामध्ये प्रवेश केला. पुढे भगवान शिव म्हणतात, हे देवी पार्वती, जेव्हा स्त्री मासिक धर्मात असते तेव्हा तिच्या शरीरामध्ये 3 दिवस ब्रह्महत्येचे पाप निवास करत असते. कारण ब्रह्मदेवानेच इंद्रदेवाच्या शरीरातून ब्रह्महत्येचे पाप काढून वृक्ष, जल, अग्नी आणि अप्सरांना ग्रहण करण्यास सांगितले होते. आणि त्याच दिवसापासून स्त्रियांच्या शरीरामध्ये मासिक धर्मामध्ये ब्रह्महत्येचे पाप निवास करत असते. आणि जो पुरुष मासिक धर्माच्या वेळी स्त्रीला स्पर्श करतो, तिच्यासोबत संबंध ठेवतो, तेव्हा हे पाप त्या पुरुषाच्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि तेच ब्रह्महत्येच पाप प्रमिलाच्या पतीच्या शरीरामध्ये प्रवेश करते, ज्यामुळे तो जमिनीवर पडला. त्याला लगेचच कुष्ठरोग झाला. त्याचे अंग जळजळ करू लागले, शरीरावर अनेक जखमा झाल्या. तो यातनेने ओरडू लागला, हे देवा, माझ्याकडून खूप मोठे पाप झाले आहे. मला सर्व काही माहीत असूनही मी हे घोर पाप केले आहे. हे भोलेनाथ, मला माफ करा, माझे रक्षण करा. प्रमिलाची सासू लगेच त्या ठिकाणी येते, तेव्हा तिने पाहिले की तिचा मुलगा कुष्ठरोगाने ग्रस्त होऊन जमिनीवर पडला आहे. ती रागात येऊन प्रमिलाला म्हणू लागली, तू पापी आहेस, तू हे काय केले आहेस? तू तुझ्याच नव्याचे धर्म भ्रष्ट केले आहेस. नव्याची ही अशी अवस्था पाहून ती खूपच घाबरते आणि रडू लागते. प्रमिला म्हणाली, सासूबाई, मला क्षमा करा, माझ्याकडून खूप मोठी चूक घडली आहे, खूप मोठा अपराध घडला आहे. प्रमिलाची सासू म्हणते, तू या घरातून आत्ताच्या आत्ता निघून जा, तुझ्यासारख्या पापी स्त्रीला या घरामध्ये अजिबात जागा नाही. तू माझ्या मुलाचे आयुष्य नरका सामान केले आहेस. प्रमिला म्हणते, सासूबाई, मी कुठे जाऊ? मी यांना अशा अवस्थेत सोडून कशी जाऊ? मी त्यांच्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. सासू म्हणते, तुला वाटेल ते कर, कुठेतरी जाऊन जीव दे, परंतु आता तू या घरात राहू शकत नाहीस. प्रमिलाच्या सासूने तिला धक्के मारून घरातून बाहेर काढले. त्यानंतर प्रमिला दुखी होऊन घरातून निघून गेली. तिला तिच्या चुकीचा खूपच पश्चाताप वाटू लागला. तिला काहीच समजत नव्हते की काय करावे.
ती चालत चालत एका जंगलात पोहोचते. त्याच वनामध्ये एक शिवमठ असतो. तेव्हा ती त्याच मठामध्ये मदत मागण्यासाठी जाते आणि तिच्या चुकीबद्दल विचार करू लागते. मग काही वेळानंतर एक ऋषी तिथे येतात, जे त्या मठाचे पुजारी असतात. जेव्हा ते ऋषी त्या स्त्रीला मठामध्ये दुखी अवस्थेत पाहतात तेव्हा ते विचारतात, हे मुली, तू कोण आहेस आणि तुला असे कोणते दुःख आहे ज्यामुळे तू इथे एकटी बसली आहेस? तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? तू मला सांगू शकतेस? मला जमेल तर मी तुझी मदत करू शकेल. तेव्हा प्रमिला म्हणते, हे मुनिवर, माझे नाव प्रमिला आहे. माझ्याकडून एक मोठी चूक घडली आहे, ज्यामुळेच मी माझ्या कुटुंबापासून विभक्त होऊन इथे आले आहे. तेव्हा ते ऋषी म्हणतात, हे देवी, तू हे काय म्हणत आहेस? तू कोणते पाप केले आहेस? मला सर्व काही विस्तार स्वरूपात सांग, जेणेकरून मी तुला काही मदत करू शकेल. प्रमिला म्हणते, हे मुनिवर, माझ्याकडून एक घोर पाप घडले आहे. मासिक धर्माच्या वेळी मी माझ्या पतीसोबत संबंध ठेवला, ज्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे आणि ते यातना सहन करत आहेत. तेव्हा ते ऋषी म्हणतात, मुली, तू काळजी करू नकोस. तुझ्याकडून पाप घडले आहे, त्या पापाचे प्रायश्चित्त कर. तुला या पापापासून मुक्ती नक्की मिळेल. तू या मठात राहून भगवान महादेवांची पूजा कर. रोजच्या रोज शिवलिंगाला जल आणि बेलपत्र अर्पण कर. भगवान महादेव हेच या सर्व ब्रह्मांडाचे कर्ता करविता आहेत आणि तू भगवान महादेवांची अशा प्रकारे पूजा केल्यामुळे तुझा नवरा सुद्धा लवकरच बरा होईल. त्यानंतर प्रमिला त्याच मठात राहून भगवान महादेव आणि शिवलिंगाची नित्यनेमाने पूजा करू लागते. रोज अंघोळ करून ती ब्रह्मचर्याचे पालन करून शिवलिंगाला जल अर्पण करते आणि शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करते आणि भगवान महादेवाला मिष्ठान्न भोग अर्पण करते. त्यानंतर त्या मठामध्ये जेवढ्या गायी होत्या त्या सर्व गायींची सेवा करते. त्यानंतर दिवसभर त्या मठामध्ये असणाऱ्या भगवान महादेवाच्या मूर्ती समोर बसून त्यांची पूजा करत असते आणि पुन्हा तिचा पती बरा होण्यासाठी 16 सोमवारचा व्रत करते. अशा प्रकारे एक वर्ष निघून जाते. दुसऱ्या बाजूला भगवान शिव सुद्धा प्रमिलाची परीक्षा घेत असतात. आता पुढील वर्षातल्या श्रावण महिन्याला प्रारंभ होतो. तेव्हा ते साधू महाराज म्हणतात, मुली, तू या श्रावण महिन्यामध्ये सर्व श्रावणी सोमवार उपवास कर. भगवान महादेवाची सदैव पूजा अर्चना कर आणि लक्षात ठेव, आता तू कोणतीही चूक करू नकोस. आता मी तुला श्रावणी सोमवार या व्रताच्या बाबतीत विस्तार स्वरूपात सांगतो, तू लक्षपूर्वक ऐक. कुठल्याही स्त्री पुरुषाने श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या तामसिक पदार्थाचे सेवन करू नये. शिवलिंगावर चुकूनही केतकीचे फूल किंवा तुळशीपत्र अर्पण करू नये.
भगवान महादेवाच्या पूजेमध्ये शंखाचा वापर करावा. शिवलिंगाला कधीही हळद कुंकू किंवा सिंदूर अर्पण करू नये. तू नेहमी पूर्ण भक्ती भावाने ह्या मनाने भगवान महादेवाची पूजा अर्चना कर, ते नक्कीच तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करतील. प्रमिला सांगितल्याप्रमाणे भगवान महादेवाची पूजा अर्चना करत असते, परंतु तिला अजूनपर्यंत कोणताही साक्षात्कार किंवा अनुभव येत नाही. त्यामुळे निराश होऊन ती एके दिवशी आत्महत्या करण्याचा विचार करते, कारण तिच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल तिला दिसत नव्हता. तेव्हा शिवमठाच्या बाजूला असणाऱ्या नदी जवळ ती जाते आणि भगवान महादेवाचे स्मरण करत ती जलसमाधी घेते. परंतु त्याच वेळेला तिथे एक चमत्कार घडतो. ज्या प्रकारे प्रमिला पाण्यात प्रवेश करते त्याच प्रकारे ती पाण्यातून बाहेर सुद्धा येते आणि जेव्हा ती डोळे उघडते तेव्हा तिच्यासमोर स्वतः भगवान शिव प्रकट झालेले असतात. भगवान महादेव तिच्या दीर्घ निष्ठेने आणि भक्तीने अत्यंत प्रसन्न होतात आणि प्रमिलाला साक्षात दर्शन देतात. भगवान महादेव यांना समोर उभे पाहून ती त्यांना प्रणाम करू लागते. तेव्हा भगवान भोलेनाथ प्रमिलाला म्हणतात, मुली, तू खूपच श्रद्धेने आणि भक्ती भावनेने माझी आराधना केली आहेस आणि म्हणूनच मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. बोल, तुझी काय इच्छा आहे? तेव्हा प्रमिला म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा, माझ्या कोणत्या दोषामुळे माझ्यामध्ये कामाचा वास झाला, ज्यामुळे माझ्याकडून घोरपाप घडले आहे, ज्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे. भगवान महादेव म्हणतात, मुली, आता तू लक्षपूर्वक ऐक. तुझ्याकडून नकळतपणे एक पाप घडले होते, ज्यामुळे तुझ्यात महामोहाने प्रवेश केला होता. एके दिवशी श्रावण महिन्यामध्ये तामसिक पदार्थांचे सेवन करून तू तुझ्या पती सोबत संबंध ठेवल्यानंतर अंघोळ करताच शिवलिंगाला स्पर्श करत जल अर्पण केले होते. पती पत्नी जेव्हा संबंध ठेवतात तेव्हा त्यांचे शरीर अपवित्र होते आणि अशा परिस्थितीत शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. शिवलिंग हा माझाच अंश, माझाच अवतार आहे. तू अपवित्र स्वरूपात शिवलिंगाला जल अर्पण केले होते, ज्यामुळे मी तुझ्या घराचा त्याग केला आणि महामोहाने तुझ्यामध्ये प्रवेश केला आणि मासिक धर्माच्या वेळी तुझ्या पतीने तुझ्यासोबत संबंध ठेवल्यामुळे तुझ्या पतीला कुष्ठरोग झाला. तेव्हा प्रमिला म्हणते, प्रभू, नकळतपणे माझ्याकडून हे खूप मोठे पाप घडले आहे. आता या पापाचे प्रायश्चित्त काय आहे? तेव्हा भगवान महादेव म्हणतात, प्रमिला, या पापाचे प्रायश्चित्त तू 1 वर्षापर्यंत ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून केले आहेस आणि तू 16 सोमवारची व्रत सुद्धा केले आहेस, म्हणूनच तू या पापापासून मुक्त झाली आहेस. प्रमिला म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा, कोणत्या अवस्थेमध्ये शिवलिंगाला जल अर्पण करू नये आणि शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम कोणते आहेत? भगवान भोलेनाथ म्हणतात, आता मी तुला शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम सांगत आहे. तू हे नियम लक्षपूर्वक ऐक.
शिवलिंग एक अत्यंत पवित्र आहे. शिवलिंग मला अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच शिवलिंगालाची सात्विकता अखंडित राहायला हवी. शिवलिंगाला कधीही अपवित्र रूपाने स्पर्श करू नये. जी स्त्री मासिक धर्मामध्ये असते त्या स्त्रीने शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. मासिक धर्माच्या वेळी स्त्रीच्या शरीरामध्ये ब्रह्महत्येचे पाप निवास करत असते आणि म्हणूनच यावेळी अशा स्त्रीने शिवलिंगाला जल अर्पण करू नये. कुठल्याही स्त्री किंवा पुरुषाने संबंध प्रस्थापित केल्यानंतर शिवलिंगाला स्पर्श करू नये आणि जल सुद्धा अर्पण करू नये. संबंध ठेवल्यानंतर स्त्री आणि पुरुषाचे शरीर अपवित्र होते. अशा स्थितीत शिवलिंगाला स्पर्श केल्यामुळे दोष लागतो आणि अशा स्त्री पुरुषाला महापाप लागते. ज्या स्त्रीने तिच्या नव्याचा त्याग केला आहे, जी स्त्री विवाह नंतर नव्याला सोडून परपुरुषासोबत राहत असेल अशा स्त्रीने सुद्धा शिवलिंगाला जल अर्पण करू नये. शिवलिंगालाची पूजा करण्याचा अधिकार फक्त पतिव्रता स्त्रियांना किंवा कुमारिका स्त्रियांना आहे. जी स्त्री पतिव्रता नसते अशा स्त्रीने शिवलिंगालाची पूजा किंवा शिवलिंगाला जल अर्पण करू नये. प्रमिला, आता मी तुला शिवलिंगाला जल अर्पण करण्याच्या संबंधात महत्त्वपूर्ण नियम सांगितले आहेत. तू हे सर्व नियम व्यवस्थित लक्षात ठेव. प्रमिला म्हणते, हे प्रभू, माझा पती कुष्ठरोगामुळे पीडित आहे. कृपा करून तुम्ही माझ्या पतीला त्या रोगापासून मुक्त करा. तेव्हा भगवान महादेव म्हणतात, तू या शिवलिंगालाची 1 वर्षापर्यंत पूजा केली आहेस आणि नित्य नेमाने तू या शिवलिंगाला बेलपत्र अर्पण केली आहेस. तू या शिवलिंगावरील बेलपत्र घेऊन जा आणि तुझ्या पतीला खायला दे. तुझा नवरा कुष्ठरोगापासून आणि पापांपासून मुक्त होईल. त्यानंतर भगवान महादेव अंतर्ध्यानात विलीन होतात. भगवान भोलेनाथांचे हे बोलणं ऐकून प्रमिला अत्यंत आनंदित होते आणि ती भगवान भोलेनाथ यांना प्रणाम करते आणि त्यांचे आभार व्यक्त करते. त्यानंतर प्रमिला शिवलिंगाला अर्पण केलेल्या बेलपत्राची काही पाने घेऊन घरी जाते आणि तिच्या नव्याला खायला देते. शिवलिंगावर अर्पण केलेली बेलपत्राची पानं खाल्ल्यानंतर प्रमिलाचा पती पूर्णपणे बरा होतो. प्रमिलाची सासू जेव्हा हा चमत्कार पाहते तेव्हा ती सुद्धा खूपच आनंदी होते व त्यानंतर ते सर्वजण आनंदाने राहू लागतात. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, म्हणूनच या अवस्थांमध्ये स्त्रियांनी कधीही शिवलिंगाला जल अर्पण करू नये. त्याचबरोबर शिवलिंगाला स्पर्श सुद्धा करू नये, अन्यथा या गोष्टीचे अशुभ परिणाम भोगावे लागू शकतात. ज्या प्रकारे प्रमिलाला तिच्या पापांचे फळ भोगावे लागले. आता आपण जाणून घेऊया शिवलिंगाबद्दल काही महत्त्वाचे नियम. भगवान भोलेनाथांच्या पूजेमध्ये ह्या 3 गोष्टी वापरणे वर्जित आहे.
जर तुम्ही या तीन गोष्टी वापरत असाल तर तुम्हाला पुण्याऐवजी पापच लागेल. चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी. तुळशीची पाने. तुळस ही लक्ष्मी स्वरूप आहे आणि लक्ष्मी माता ही भगवान श्रीहरी विष्णू यांची पत्नी आहे आणि म्हणूनच तुळशीची पानं कधीही शिवलिंगाला अर्पण करू नये. दुसरी गोष्ट आहे शंख. भगवान भोलेनाथांनी शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्याच्याच हाडांपासून शंखाची निर्मिती झाली आहे. तिसरी गोष्ट आहे केतकीची फुलं. पुराणानुसार भगवान श्रीहरी विष्णू आणि ब्रह्माजी यांच्या वादामध्ये केतकीने ब्रह्माजींच्या खोट्यामध्ये त्यांची साथ दिली होती. भगवान भोलेनाथांनी केतकीचे खोटे पकडले आणि तिला शाप दिला की तुझ्या फुलांचा वापर माझ्या पूजेमध्ये कधीच केला जाणार नाही. भगवान भोलेनाथांना पिवळ्या आणि पांढऱ्या कन्हेराची फुलं अत्यंत प्रिय आहे. तुम्ही ही फुलं भोलेनाथांना अर्पण करू शकता. धुऱ्याची फळे आणि फुले सुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर शिवलिंगावर दूध आणि चंदनाचा लेप लावणे सुद्धा शुभ मानले गेले आहे. यात शिवलिंगापासून समस्त ब्रह्मांडाला ऊर्जा प्राप्त होत असते आणि शिवलिंगातूनच या सर्व समस्त ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली आहे. म्हणूनच शिवलिंगाला ऊर्जेचा केंद्र मानला गेला आहे. त्यामुळेच शिवलिंगाजवळ अशी कोणतीही गोष्ट ठेवू नये ज्यामुळे शिवलिंगातून निघणारी ऊर्जा नकारात्मक ऊर्जेमध्ये बदलली जाईल. वास्तुशास्त्रानुसार जर अशा गोष्टी शिवलिंगाजवळ ठेवल्या जात असतील तर घरातील वातावरण नकारात्मक होते. जसे की एकत्रित दोन शिवलिंग, तुळशीचे रोप, त्याचबरोबर नंदी सुद्धा शिवलिंग जवळ ठेवू नये. नंदीला शिवलिंगाच्या थोड्या अंतरावर ठेवावे. पूजेच्या ठिकाणावर किंवा आजूबाजूला अशुभ समजल्या जाणाऱ्या वस्तू ठेवू नयेत, जसे की चामड्याच्या वस्तू, मृत व्यक्तीच्या अस्थी किंवा मांसाहार इत्यादी. मंदिराच्या आजूबाजूला शुद्धता आणि सात्विकता अखंडित राहावी. जो व्यक्ती शिवलिंगाला जल अर्पण करत असताना 1 लाख वेळा मृत्युंजय मंत्राचा जप करतो त्याच्या शरीरातील सर्व रोग दूर होतात आणि त्याचे शरीर शुद्ध होते. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.